पूजन होत आहे.
हर हर छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तोडसुरे सर, लहानकर साहेब, हा या इथं याच्यासाठी सांगायलो की एकोणीस वर्ष एखाद्या नेत्याच्या वाढदिवसानिमित्त एक निष्ठा ठेवून वाढदिवसाचा उपक्रम घेणं ही काय साधी गोष्ट नाही. आता अठ्ठावन्न वर्ष आहे आपल्या साहेबांचं पण, धोंडे साहेबाचं, तेही या ठिकाणी रिटायर होत आहेत. एक आपण जर पाहिलं या- याच्या शासकीय सेवेतून जवळपास ते अठ्ठावन्न वर्षी माणूस रिटायर होत असते, पण ते राजकारणात मागे सक्रिय होते, यापुढे सक्रिय राहतील, तो भाग वेगळा. पण एक सातत्यानं अठ्ठावन्न वर्ष एका माणसाच्या म्हणजे एकोणीस वर्षापासून सातत्यानं उपक्रम चालू ठेवणं ही काय साधी गोष्ट नाही. आणि उगाच काहीतरी घ्यायचा म्हणून कार्यक्रम नसते, दरवर्षी एकदम स्टँडर्ड कार्यक्रम असते आणि तो भालेराव साहेब म्हणल्यासारखा कार्यक्रम घेणं आणि कार्यकर्ता असणं नाही चालत नाही. आपण कितीही पाहिलं, आपण किती शहाणपणाच्या गोष्टी सांगल्या, काही केलं, आणि जो व्यावहारिक दृष्ट्या माणूस हुशार जर नसला एखादा सामाजिक कार्यकर्ता तर त्याला काही महत्व नसते. व्यावहारिक दृष्ट्याही तितकाच हुशार माणूस असलेले आपले विलास कापसे आहेत आणि आपल्या त्यांनी इथं तर सामाजिक क्षेत्रामध्ये काम केलेलंच आहे, व्यावहारिक दृष्टिकोन ठेवूनही त्यांनी या ठिकाणी आपल्याला आपला या ठिकाणी एक वेगळी ओळख त्यांनी निर्माण केलेली आहे. या ठिकाणी यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी कापसे सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं.
किंवा लाभाचं पद असलेलं असं नेतृत्व नाही. प्राध्यापक मनोहरराव धोंडे साहेब अतिशय मोठं उत्तुंग व्यक्तिमत्व आहे, परंतु सामाजिक ह्याच्यात राजकीय लाभाचं पद ज्यांना म्हणतात किंवा ज्यांना एखादं मोठे हातामध्ये ताकद सत्तेचं असं कुठलंही पद नसताना प्राध्यापक धोंडे सरांबद्दल एवढी निष्ठा आणि एकटा नाही, एखाद्यानं एखादा कार्यक्रम केलाय छोटा मोठा पाच दहा माणसं असं नाही. मागच्या अनेक वर्ष झालं आम्ही बघतो की विलासराव तालुक्यातील विशेषतः आमचं लहान येळेगाव जे सर्कल आहे त्या ह्याच्यातले जवळपास अर्धापूर शहर मागच्या अनेक वर्ष झाले सोबत आहे आणि अतिशय चांगला उपक्रम आहे त्यांचा.
सगळ्यात जे श्रेष्ठ सेवा जर कोणती असेल तर ती रुग्णसेवा आहे आणि सगळ्यात श्रेष्ठ दान कोणतं असेल तर ते रक्तदान आहे. हे दोन्ही कामं अतिशय मन लावून कुठलाही स्वार्थ नसतं. जे युग आहे किंवा आजचं जी सगळीकडे समाजामध्ये एक नवीन प्रथा परंपरा पडल्या की फायदा असेल तर राहायचं, मग किती वर्षाची परंपरा असेल, किती वर्षाचं काही असेल ते सगळं सोडून द्यायचं. सकाळी एकीकडे, दुपारी मागच्या निवडणुकीत तर बघितलं आपण दिवसातून म्हणजे टी व्हीवर लक्षात येणे गेले की कोणता नेता कोण्या पक्षाचा आहे, कोणता कार्यकर्ता कोण्या नेत्यासोबत आहे. एवढं प्रचंड इथं अनिश्चिततेच्या युगामध्ये सातत्यानं एक निष्ठा ठेवून एखाद्या संघटनेशी, एखाद्या नेत्याशी आणि कुठलाही स्वार्थ न ठेवता हे काम ते करत आहेत. आणि स्वार्थ नसला तर माणूस निश्चितपणे कुठेही पण सातत्याने एखादी गोष्ट करू शकते. हे विलासरावजीच्या कामातून मागच्या अनेक वर्षातून दिसून आले. त्याच्यामुळं या याच्यामध्ये जास्त वेळ न बोलता, आपला जास्त वेळ न घेता.
त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
शिबिर व आरोग्य शिबिरास उपस्थित असलेले आपल्या या अर्धापूर तहसीलचे तहसीलदार रेणुकादासजी देवनीकर साहेब, माननीय मुख्य अधिकारी शैलेशजी फडसे साहेब, शिवा संघटनेचे प्रांत उपाध्यक्ष माननीय वैजनाथजी तोनसरे, आमच्या नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माननीय संजयरावजी लहानकर, या शहराचे शहराध्यक्ष माननीय राजूजी शेट्टे, आमचे सहकारी मित्र माननीय दत्ता पाटील पांगरीकर, माननीय भांगे साहेब, वीरकर, सरोदे साहेब, माननीय माजी जिल्हा परिषद सदस्य भालेराव, सखारामजी क्षीरसागर, अशोकजी डांगे, बालाजी गोदरे व या कार्यक्रमाचं ज्यांनी संयोजक ठेवलं संयोजक आहेत असे विलासरावजी कापसे व या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शिवा सांगितल्याप्रमाणे एकोणीस वर्षापासून सतत हे सामाजिक कार्य करत असतात. मग ते वाढदिवसानिमित्त असेल, माननीय मनोहररावजी धोंडे सरांच्या वाढदिवसानिमित्त असेल, तसेच जगज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त असेल. विलासरावजी कापसे म्हणजे गोरगरीब जनतेच्या सोबत राहणारा कार्यकर्ता आहे, गोरगरिबांच्या अडीअडचणीला धावून जाणारा कार्यकर्ता आहे. संजय रावजी लहानकर यांना सांगितल्याप्रमाणे एकोणीस वर्ष एका नेत्याच्या सोबत राहून निष्ठा बाळगणे, कालच त्यांच्या नेत्यानं सांगितलंय, निष्ठा म्हणजे लहानला निष्ठा,
निष्ठा आणि निष्ठा.
निष्ठा आणि निष्ठा तसंच झालेलं आहे या महाराष्ट्रामध्ये, आपल्या इथंच नाही तर सर्व महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. तसं विलासरावजी कापसे कुठेही निसटलेले नाहीत, ते निष्ठेने शिवा संघटनेमध्येच राहिलेले आहेत आणि त्यांनी माझ्या वतीने व नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चिंतन करतो. समाजासाठी लढण्याचं बळ त्यांना येणाऱ्या अनेक वर्षामध्ये मिळो. पण त्याहीपेक्षा मी कौतुक याचं करतो की ज्यांच्या वाढदिवसानिमित्त विलास कापसे साहेबांनी जे एकोणीस वर्ष सातत्यानं हा आरोग्य शिबिराचा जो कार्यक्रम घेत आहेत, अतिशय समाज उपयोगी हा कार्यक्रम ते घेतात. सगळेजण आता तेच त्यांच्या भाषेत निष्ठेविषयी बोलले. खरंच म्हणजे या काळामध्ये आपल्याकडे आदर्शाची कमी झालेली आहे. कोण आदर्श असावा आपले? तर अशा माणसाचे आदर्श ठेवणं गरजेचं आहे आपल्याला, की कुठलाही वैयक्तिक स्वार्थ न ठेवता एखाद्या व्यक्तीच्या मागे एकोणीस वर्ष सातत्याने राहणं आणि त्याच्या वाढदिवसा दिवशी त्याच्या विचाराने प्रेरित होऊन समाजासाठी कार्य करणं एक नेत्याचं आणि अनुयायाचं एक उत्कृष्ट उदाहरण आहे. तर त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. दुसरी गोष्ट म्हणजे जे तुम्ही आरोग्य शिबिर घेता, आपल्याला माहित आहे की आजची जीवनशैली खूप बदललेली आहे. या जीवनशैलीमध्ये खूप वेगवेगळे प्रकारचे आजार या माणसाला लागत आहेत. विशेषतः कोविड नंतर, विशेषतः कोविडची लस घेतल्यानंतर बरेच आजार बळावत आहेत. काल परवाच मी माझ्या वर्गमैत्रिणीच्या एका मुलाला बारावीला असताना त्यांचा त्याचा म्हणजे गाडी चालवत असताना हार्ट अटॅक आला आणि बारावीचा मुलगा वारला. काल परवा माझ्या आईचं बावीस तारखेला मी डोळ्याचं ऑपरेशन केलं. विलास कापसे साहेबांनी जर अगोदर सांगितलं असतं तर या शिबिरामध्ये मी आईला आणलं असतं, कारण मला एका डोळ्याचं ऑपरेशन करायला पंचवीस हजार लागले. आणि तुम्ही जर इथं सगळं मोफत देणार आहात, मी आई बहिणींना आणि बाबांना मी अशी विन-, विनंती करतो की या शिबिरामध्ये आपल्याला जे काही निदान लागेल त्या निदाना निदान लागल्यानंतर जर समजा एखाद्याला आरोग्य शिबिरामध्ये जाऊन तिथे लॉयन्स क्लबमध्ये जाऊन जर मोतीबिंदूचं ऑपरेशन करून घ्यायचं असेल तर कुठलाही न विचार करता आज इतकी टेक्नॉलॉजी वाढलेली आहे की आज तुम्ही गेलात की उद्या घरी, अशा पद्धतीची टेक्नॉलॉजी आलेली आहे. त्याच्यामुळं जर काही ह्या शिबिरामध्ये कुणाला बीपी डिटेक्ट झाला, कुणाला शुगर डिटेक्ट झाला, कुणाच्या डोळ्याचं मोतीबिंदू डिटेक्ट झालं तर तात्काळ आपण, अ, त्याचे उपाययोजना केली पाहिजे, त्याचे औषधं घेतले पाहिजेत, वेळ प्रसंगी त्याचं ऑपरेशन करून घेतलं पाहिजे. कारण आरोग्य आहे तर सगळं काही आहे, आरोग्य नसेल तर मग आपण काहीच नाही. कापशे साहेबांना मी या प्रसंगी अजून एक विनंती करणार आहे की तुम्ही इतकं चांगलं काम करता. एक सद्गृस्थ आले होते माझ्याकडे एक दोन चार दिवसापूर्वी, त्यांचं नाव होतं माधव अटकोरे. हे अवयवदान करण्याच्या अवयवदान करण्याच्या अ, अभियानामध्ये सामील आहेत. आणि बघा, आपल्याला आपल्या मृत्यूनंतरही जिवंत राहता येतं. आपले डोळे जर आपण दान केले तर आपण आपल्या डोळ्याच्या रूपाने आपल्या मृत्यूनंतर देखील आपण जिवंत राहू शकतो. आपली किडनी दान केली किंवा आपलं जे काही अवयव, म्हणजे मृत्यूच्या नंतर जर आपण आपल्या शरीराची राखच होणार असेल आणि नंतर त्याचं काहीच मूल्य ठरणार नसेल, परंतु जर आपण अवयवदान जर करून पुन्हा मरणानंतरही आपल्या रूपानं जर जिवंत राहणार असेल तर त्याचीही चळवळ या भावी, अ, येणाऱ्या काळामध्ये आपल्याकडून व्हावी अशी अपेक्षा करतो. कारण लोक अशा लोकांवरच विश्वास ठेवतात ज्यांची, ज्यांची कार्य करण्याची जी पद्धत आहे ती सिद्ध झालेली असते. म्हणून अशा लोकांनी जर अशा एका वेगळ्या अभियानाचा जर स-, शुभारंभ केला तर निश्चितच आपल्या या कार्यक्रमासोबत जर तसे आपल्याकडून काही लोकांचे अवयवदानाचे फॉर्म भरून घेण्यात आले तर निश्चितच या, आ, आ, कार्याला एक चांगल्या, आ, कार्याची संगमजोड होईल. म्हणून मी आपल्या, आपल्याला विनंती करतो की आपण ती चळवळ अवयवदानाची हाती घ्यावी. इथं जमलेल्या, अ,
पाठीमागे गेली एकोणीस वर्ष मी स्वतः साक्षीदार आहे. या ठिकाणी चुटक्या झाल्या निष्ठा व निष्ठा या ठिकाणी म्हणत असताना खरोखरच एक सामाजिक बांधिलकी म्हणून गेली तीस वर्ष झालं धोंडे सरांसोबत मी स्वतः आहे.
व माझ्यासोबत आज या ठिकाणी विलासजी कापसे एकोणीस वर्ष झालं शिवा संघटनेच्या माध्यमातून आज या ठिकाणी विविध कार्यक्रम दरवर्षी या ठिकाणी राबवतात. एक सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांनी राबवत आहेत. त्यांच्या सर्व टीमचं हे यश आहे आणि त्यांची दखल आज एकमतच्या वृत्तपत्रांनी घेऊन त्यांचा त्यांची सर्व टीम या ठिकाणी गेली एकोणीस वर्ष त्यांनी आज या जनते मायबापाची सेवा करत आहे. ते करत असतानाही त्यांना सीमित पडत आहेत म्हणून या ठिकाणी प्रशासनाला त्यांनी या ठिकाणी आव्हान केलेलं आहे, विनंती केलेली आहे. या ठिकाणी शैलेशजी फडसे साहेब असतील किंवा देवणीकर साहेब असतील, दोघांनी आज या ठिकाणी होकार दिलेला आहे. आणि देवणीकर साहेबांनी जी भावना तुमच्याकडे मांडली अवयवदानाची, ती सुद्धा तुम्ही या ठिकाणी एक मिनिटाचाही विलंब न लावता या ठिकाणी तुम्ही त्यांना होकार दिलेला आहे. ही समर्पक एक प्रशासकीय अधिकारी आणि एक सामाजिक बांधिलकीचे समाजाचे जी काम करतात त्याची समन्वय गेली एकोणीस वर्ष तुम्ही काम एका निष्ठेने करता, निस्वार्थ भावनेने करता, त्याचंच उत्तर या ठिकाणी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी यांनी सहजासहजी त्यांनी कोणालाही शब्द देत नाही, परंतु तुम्हाला ते शब्द देत आहेत. त्यामुळे शिवा संघटना राज्य शाखेच्या वतीनं या ठिकाणी दोन्ही प्रशासकीय अधिकाऱ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो, स्वागत करतो. खरोखरच या ठिकाणी या माननीय प्राध्यापक मनोहर धोंडे सरांच्या वाढदिवसानिमित्त उप, या उपक्रमाला सर्व पक्षीय आहेत, नुसतं एका पक्षाचे नाही ते, परंतु येणाऱ्या काळामध्ये एक सामाजिक बांधिलकी असताना हा एवढ्या समाजाची सेवा करतो, एक एक नुसतं एका ज्या समाजाची सेवा करतो, ज्या वीरशैव समाजात त्यांची संघटनेची सेवा करतो, इथं बसलेले सर्व समाजातले मायबाप आहेत. त्या सर्वांची सेवा करत असताना निश्चितच येणारा काळ हा पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीचा आहे. या काळामध्ये निश्चितच यावेळेस धोंडे सरांच्या डोक्यात आहे, नक्कीच विलासरावना या ठिकाणी जिल्हा परिषदच्या पदासाठी उभा करणार आहे. तर माझी या सर्व पक्षांना माझी नम्र विनंती आहे, आज जसं तुम्ही या ठिकाणी सर्वजण येऊन त्यांना सहकार्य करत आहात, एक मावळा शिवा संघटनेचा जिल्हा परिषद सदस्य दोन येणाऱ्या काळामध्ये निश्चितच सेवा जनशक्ती पार्टी हे शिवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मनोहर धोंडे सर आहेत. या पक्षाकडून तर तिकीट मिळणारच, आजच फिक्स आहे माझ्या वतीनं मी सांगतो. पण येणाऱ्या काळामध्ये एक राजकीय पक्ष म्हणून तुम्ही जरी तिकीट देऊन त्यांना उभा करत असाल आणि त्यांना या वेळेस जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आणलात, निश्चितच या समाजसेवेला त्यांना बळ मिळेल असं मी या ठिकाणी आज बसवेश्वरांच्या समोर मी आज माझी भावना व्यक्त करतो. निश्चितच धोंडे सरांच्या प्रती गेली एकोणीस वर्ष त्यांनी आज ही निष्ठा ठेवलेली आहे, काम करत आहेत, आम्ही काम करत आहोत. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये असं.
प्रेरणादायी आपण आम्हाला या ठिकाणी प्रेरणा देता आणि आपला आमचं प्रोत्साहन वाढवता, म्हणूनच आजच्या या भव्य कार्यक्रमाचं आयोजन होत असते. आपण प्राध्यापक मनोहरराव धोंडे सर यांचा अठ्ठ्याण्णवा अठ्ठावन्नवा वाढदिवस या ठिकाणी एक रुग्णाची सोय व्हावी, रुग्णाची सेवा व्हावी, आपल्या हातून खूप मोठे प्रयत्न करून आरक्षणाचा मुद्दा असेल, महात्मा बसवेश्वर यांच्या चरित्रावर, जीवन चरित्रावर पाचवी आणि आठवीमध्ये त्यांच्या महात्मा बसवेश्वर जीवन चरित्रावर धडे असतील, ओबीसी आरक्षण असेल, मंगळवेढाच्या स्मारकाचा विषय असेल, यासाठीच आपण या कार्यक्रमाचं आयोजन करत असतो. आणि रुग्णाला एक सूचना आहे, आता आपली या ठिकाणी ज्यावेळेस तपासणी होईल, तपासणी झाल्याच्या नंतर ज्यांना मोतीबिंदू आपल्याला ऑपरेशन करायचं असेल, ज्यावेळेस मॅडम आपल्याला सांगतील त्यांनी या ठिकाणी बाजूला थांबायचे. आपली दोन वाजता या ठिकाणी गाडी निघणार आहे आणि जे काही आपल्या या ठिकाणी रुग्ण निघतील ते रुग्ण निघ जेवढे रुग्ण निघतील ते रुग्ण गाडीमध्ये आपल्याला बसून जाण्याची व्यवस्था आहे. त्या ठिकाणी अतिशय राहण्याची, झोपण्याची, खाण्याची, पिण्याची व्यवस्था आहे. त्या ठिकाणी अतिशय चांगली व्यवस्था होईल. तज्ञ डॉक्टर आहेत. आपण एकोणीस वर्षाचा अनुभव आहे, एकही ऑपरेशन आपला कॅम्पमध्ये फेल झाले नाही किंवा लायन्स क्लबचं असं एक नाव आहे की ते उदगीर असो किंवा नांदेड असो, हे लायन्स म्हणजे खूप मोठं नाव आहे. आणि आपण कॅम्प चांगले येतो, आपले पेशंट चांगले रिस्पॉन्स देतात, म्हणून आपल्याला ते लायन्स क्लब दवाखान्याची आपल्याला या ठिकाणी तारीख देत असतात. त्यामुळं आपल्या सर्वांची चांगली व्यवस्था व्हावी यासाठी आपण.